City News, वसा जनसेवेचा.
वारंवार पाण्यासाठी शासनाला हाक देऊनही तालुक्यातील शिवणे आरमाळ येथील राज्य पुरस्कार प्राप्त शेतकरी कैलासवासी कैलास नागरे यांनी अखेर आत्महत्या केली. आज त्यांना जाऊन बरेच दिवस झाले, परंतु शासनाने जे त्यांच्या कुटुंबाला मदतीचे आश्वासन दिले होते ते पूर्ण केले नाही. दरम्यान शिवनिश्चल ट्रस्टच्या माध्यमातून यशवंत गोसावी यांच्याकडून नागरे कुटुंबियांना मदतीचा हात देण्यात आला. कैलासवासी कैलास नागरे हे चळवळीतील शेतकरी होते. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली एक वेगळीच ओळख निर्माण केली होती. याची दखल घेऊन शिवनिश्चल ट्रस्टचे सर्वेसर्वा यशवंत गोसावी यांनी त्यांच्या कार्याची दखल घेतली. त्यांना ज्यावेळेस कळाले की सदर कुटुंब हे शासनाच्या सर्वच योजनेपासून दूर आहे, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाचा सुद्धा मोठा विषय आहे. देवळगाव राज्याचे तहसीलदार डोंगरजाळ यांनी त्यांना शिक्षणाचे पत्र दिले, परंतु त्यावर शाळेने आम्हाला जोपर्यंत फी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुलांना शिक्षण देणार नाही असे म्हणत देऊळगाव राजा तहसीलचे तहसीलदार यांच्या पत्राला शाळेने केराची टोपली दाखवली आहे. यशवंत गोसावी यांनी शिवणे आरमाळ येथे राज्य पुरस्कार प्राप्त शेतकरी कैलासवासी कैलास नागरे यांच्या घरी भेट दिली असता त्यांचे वडील आणि विधवा पत्नी यांनी सविस्तर माहिती यशवंत गोसावी यांना दिली. यावेळेस तुम्हाला सर्वतोपरी मदत करेल आणि जे पत्र देऊळगाव राजा तहसीलच्या तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांनी दिले होते त्या पत्रावर मी नक्कीच शासनाला दखल घ्यायला लावेल असे आश्वासन सुद्धा यशवंत गोसावी यांनी नागरे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत व दिवाळीचा किराणा भेट दिला. यावेळी शुभम खडसे, विनोद देशमुख, एकनाथ माळेकर व गजानन डोईफोडे उपस्थित होते.
आम्ही आता विदर्भातल्या शिवनी आरमाळमध्ये आहे आणि या शिवनी आरमाळमध्ये महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण राज्य पुरस्कार प्राप्त असणारे शेतकरी कैलास नागरे यांनी या भागातल्या शेतकऱ्यांकरता पाणी मिळावं किंवा या भागात योजना याव्यात याकरता आत्महत्या केली आणि त्यांनी आत्महत्या केल्यानंतर राज्य सरकारनं त्यांच्या कुटुंबाला हे पत्र पाठवलंय की त्यांच्या मुलांची शैक्षणिक फी माफ केली जाईल किंवा त्यांच्या मुलांचं शिक्षणाचं पालकत्व हे मुख्यमंत्री किंवा राज्य सरकार घेणार. आज ऑक्टोबर महिना आहे, म्हणजे ही आत्महत्या आणि हे पत्र आहे जुलै महिन्यातलं. आज तागायत या कुटुंबाला कुठल्याही प्रकारची मदत सरकारकडून मिळालेली नाही किंवा या कुटुंबाला कोणत्याही प्रकारचं मुलांचं शैक्षणिक पालकत्व सुद्धा सरकारनं घेतलेलं नाही. ही शेतकऱ्यांची केलेली फसवणूक आहे की दुसरं काय हे किमान सरकारनं सांगायला हवं. आज या ठिकाणी त्यांचे वडील आहेत, विधवा पत्नी आहेत, यांना उत्तर देणार कोण यावरही शासनाने एकदा विचार करायला हवा.
जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.